कन्झ्युमर ट्रेड फेअर आयोजित दसरा दिवाळी शॉपिंग फेस्टिवल भव्य प्रदर्शन आणि विक्री तेरा ऑक्टोबरपर्यंत घंटाळी मैदान, ठाणे येथे. आयोजक कविता नायर. दिवाळीचा सण जवळ आला की आपल्याला वेध लागतात ते खरेदीचे आणि खरेदी म्हटलं की ग्राहक पेठा आपल्याला निश्चितपणे आठवतात आणि अशाच प्रकारची एक सर्वांग सुंदर ग्राहक पेठ कविता नायर यांच्या कन्झ्युमर ट्रेड फेअरने ठाणे शहरामध्ये आयोजित केली आहे. घंटाळी मैदानामध्ये ही ट्रेड फेअर आयोजित करण्यात आली आहे. तेरा तारखेपर्यंत सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत ही कन्झ्युमर ट्रेड फेअर अर्थात ग्राहक पेठ खुली राहणार आहे. कविता नायर यांना ग्राहक पेठांचा प्रचंड मोठा अनुभव आहे आणि या क्षेत्रामधल्या कस्टमर्सना नेमकं काय लागतं हे कविता नायर यांना परफेक्ट ठाऊक असल्यामुळे कविता नायर यांची ग्राहक पेठ जी आहे ही नेहमी हटके असते, आगळी वेगळी असते. त्याला कविता नायर यांचा एक टच डेफिनेटली आपल्याला दिसून येतो. ग्राहक पेठ म्हटले की तिथे येणाऱ्या कस्टमरना साधारणपणे काय पाहिजे असतं, तर त्या कस्टमरना वेगवेगळ्या प्रकारचे दागिने हवे असतात. असे दागिन्यांचे खूप सुंदर सुंदर स्टॉल्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. इमिटेशन ज्वेलरी या ठिकाणी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. ते झालं की महिलांना खूप चांगल्या पद्धतीचे वस्त्र प्रावरण या ठिकाणी लागतात. महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लागतात. अशाच ग्राहक पेठांमधनं आगळ्या वेगळ्या पद्धतीने, कारण जे तिथे येतात ना स्टॉल होल्डर्स, हे खूप जास्त चुझी पद्धतीने निवडून निवडून आणलेल्या अतिशय अप्रतिम साड्या, त्यांच्या डिझाईन्स या ठिकाणी ते उपलब्ध करून देत असतात. त्यामुळेच ग्राहक पेठांमध्ये तुम्हाला ज्या प्रकारच्या साड्या, ज्या प्रकारच्या आगळे वेगळे ड् ड्रेसेस तुम्हाला मिळतात, ड्रेस मटेरियल मिळतात, ते तुम्हाला सहसा दुकानांमध्ये मिळत नाही. कारण या महिलांनी खूप रिसर्च केलेलं असतं आणि त्यातून त्यांनी या सगळ्या साड्या, ड्रेस मटेरियल हे सगळं आणलेलं असतं. एकदा तुमची वस्त्र प्रावरणं वगैरे झालं की मग तुम्हाला काय लागत असतं, किचनमध्ये लागणाऱ्या छान छान वस्तू लागत असतात. अनेक म्हणजे तुमचं किचनमधलं काम खूप इझी करणाऱ्या अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला ग्राहक पेठेमध्ये बघायला मिळतात. कविता नायर यांनी ही जी ग्राहक पेठ आहे ही घंटाळी मैदानात आयोजित केली आहे. तेरा तारखेपर्यंत ही ग्राहक पेठ सुरू राहणार आहे आणि मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्या पद्धतीने किचनमध्ये लागणाऱ्या अनेक वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. आणि खरंच तुम्हाला सांगतो, एरवी तुम्हाला दुकानांमध्ये या वस्तू बघायला मिळत नाही. अशा प्रकारच्या ग्राहक पेठांमध्ये खूप सुंदर सुंदर वस्तू ज्या किचन तुमचं किचनमधलं काम खूप इझी करतील अशा प्रकारच्या अनेक वस्तू. म्हणजे मी काल एक तिथे हँडग्लोव्ज बघितला, तो हँडग्लोव्ज हातामध्ये घातला की तुम्ही भांडी एकदम छान पद्धतीने घासू शकता. विचार करा, जी ती महिला असते बिचारी, तिला ते हँडग्लोव्ज घातल्यानंतर किती तिचं लाईफ इझी होऊ शकत असेल. तर अशा अनेक वस्तू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तुमचं घर सजवण्यासाठी ग्रहशोभेच्या अनेक वस्तू या ठिकाणी तुम्हाला आगळ्या वेगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या फ्रेम्स आहेत, त्याच्यामध्ये एक उत्तम अशा प्रकारचं फर्निचर असू शकतं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे गालिचे असू शकतात. अशा असंख्य वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. या व्यतिरिक्त देखील खाद्यपदार्थांची प्रचंड मोठी रेलचेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. असंख्य प्रकारचे खाद्यपदार्थ या ठिकाणी आहेत. खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणावरनं यांनी हे प्रोक्युअर केलेलं असतं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं असतं. अशा प्रकारच्या असंख्य वस्तूंचा खजिना म्हणजे कविता नायर यांची कन्झ्युमर ट्रेड फेअरने आयोजित केलेली ही ग्राहक पेठ आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आपण कविता नायर यांचा या संदर्भातले एक छोटासा बाईट बघूया.
प्रदर्शन अ, घंटाळी मैदान, ठाणे पश्चिम येथं लागलेलं आहे आजपासून, म्हणजे चार ते तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि अ, प्रदर्शन नेहमीप्रमाणे म्हणजे नवरात्री उत्सवात आपण जे लावतो घंटाळी देवी मंदिराच्या बाजूला, तर तसं लावलेलं आहे दहा दिवसांसाठी. आणि अ, बरेच विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, म्हणजे बाहेरूनही लोक आलेले आहेत. औरंगाबादचे काही स्टॉल्स आहेत, नाशिकचे आहेत, पुण्याचे आहेत आणि इथले पण मुंबईचे स्टॉल्स भरपूर आहेत. सगळे स्टॉल्स भरलेले आहेत, वेगवेगळे स्टॉल्स आहेत आणि नवरात्री किंवा दिवाळीच्या खरेदीसाठी म्हणून भरपूर स्टॉल्स आहेत. माझी लोकांना इथल्या विनंती राहील, ग्राहक अ, म्हणून त्यांना मी सांगेन की सगळ्यांनी दहा तारखेपर्यंत, सॉरी तेरा तारखेपर्यंत, चार ते तेरा ऑक्टोबर, तेरा तारखेपर्यंत सगळ्यांनी भेट द्या. स्पेशल म्हणजे आता गार्मेंट्स मध्ये ड्रेस मटेरियल वगैरे खूप वेगवेगळे आले आहेत पहिल्यापेक्षा. आणि अ, जसं तुमच्या मागच्या बाजूला एक अ, जयपुरी बेडशीट्सचा वगैरे स्टॉल आहे, तर त्याच्याकडे बरेच वेगवेगळे आयटम आहेत. फक्त अ, जयपुरी बेडशीट्स वगैरे नाही, बरेच, किंवा मग स्टेन रिमूव्हर वगैरे किंवा इलेक्ट्रॉनिक्स आयटम मध्ये स्टॉल आहेत. बाकी ज्वेलरी, गार्मेंट्स आपण नेहमी ठेवतो तसं चप्पल, शूजचं स्टॉल आहे लेडीज आणि जेंट्स दोघांमध्ये. फूड प्रॉडक्ट्स आहेत, जसं आपल्या या बाजूला पितळेची भांडी किंवा अ, तांब्याच्या काही वस्तू वगैरे युटेन्सिल्स मध्ये ते स्टॉल्स आहेत. भरपूर स्टॉल्स आहेत. डेकोरेशनचे स्टॉल्स आहेत, जे दिवाळीसाठी आणि नवरात्र उत्सवासाठी लागतील, तर फ्लॉवर्स डेकोरेशन वगैरे भरपूर स्टॉल्स आहेत.
तर कविता नायर यांना या क्षेत्रातला प्रचंड मोठा अनुभव आहे.
अनेक अनेक असे कस्टमर्स मी बघितलेले आहेत की जे वारंवार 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 इथे येत असतात. याचं कारण असं असतं की या ग्राहक पेठांमध्ये तुम्हाला वस्तू चांगल्या मिळतात, दर्जेदार मिळतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी येणारे जे स्टॉल होल्डर्स असतात, हे स्टॉल होल्डर अत्यंत मेहनती असतात. व्यवसायाचं त्यांचं हे पहिलं पाऊल असतं आणि व्यवसायाचं पहिलं पाऊल असल्यामुळे ग्राहक वर्ग जोडण्याकडे या माध्यमातून जाहिरात करणं हा यांचा सगळ्यांचा हेतू असतो आणि त्यामुळे अत्यंत दर्जेदार वस्तू रास्त भावामध्ये या ठिकाणी मिळत असल्याकारणामुळे साहजिकच या ग्राहक पेठांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आढळून येते. कविता नायर यांची ही जी ग्राहक पेठ आहे, ही ग्राहक पेठ दिवाळी आणि नवरात्र स्पेशल आहे. दसरा आहे, दिवाळी आहे आणि त्यामुळे तुम्ही घरामध्ये कुठल्याही प्रकारची खरेदी प्लॅन करत असाल तर निश्चितपणे या ग्राहक पेठेला भेट नक्की द्या. तेरा तारखेपर्यंत घंटाळी मैदानामध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. निश्चितपणे भेट द्या. सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत ही ग्राहक पेठ उघडी असणार आहे. तुम्हाला खूप छान छान प्रकारचे दागिने, किचनवेअर, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे कपडे, तुमच्या किचनमधलं काम आसान करणारे अनेक वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. त्याच पद्धतीने तुमचं घर सजवण्यासाठी लागणाऱ्या अनेक वस्तू, खूप चांगल्या चांगल्या चादरी, त्याचप्रमाणे खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे गालिचे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. नक्की भेट द्या कन्झ्युमर ट्रेड फेअरला, घंटाळी मैदान, ठाणे, तेरा तारखेपर्यंत. कन्झ्युमर ट्रेड फेअर आयोजित दसरा दिवाळी शॉपिंग फेस्टिवल भव्य प्रदर्शन आणि विक्री तेरा ऑक्टोबरपर्यंत घंटाळी मैदान, ठाणे येथे. आयोजक कविता नायर.